नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कृषी उत्पन्न बाजार समिती आखाडा बाळापूर निवडणूक 2025 चे शिव शेतकरी विकास पॅनलचा दणदणीत विजय. हिंगोली जिल्ह्यातील मोठी बाजारपेठ असलेल्या आखाडा बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकाच्या 18 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत शिंदे सेना व राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा एक पॅनल तर ठाकरे गट, काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा पॅनल निवडणूक रिंगणात होता. याशिवाय सरपंच संघटनेने तिसरी आघाडी करून उमेदवार दिले होते. याशिवाय व्यापारी मतदारसंघातून दोन अपक्षांनी उमेदवारी दाखल केली होती. या बाजार समितीवर ताबा मिळवण्यासाठी दोन्ही पॅनलकडून जोरदार प्रचार यंत्रणा राबवण्यात आली. त्यानंतर शनिवारी दिनांक 30 रोजी आखाडा बाळापूर, पिंपळदरी व पोत्रा येथे मतदान घेण्यात आले. आज सकाळी आखाडा बाळापूर येथील कुसुमताई चव्हाण सभागृहात मतमोजणी सुरुवात झाली. शिंदेसेना व राष्ट्रवादीने मिळवलेल्या 17 जागांमध्ये ग्रामपंचायत मतदारसंघातून चार, विविध कार्यकारी सेवा सरकारी संस्था मतदारसंघातून 11 तर व्यापारी मतदारसंघातून एक तर हमाल मापारी मतदारसंघातील एका उमेदवाराचा समावेश आहे. तर व्यापारी मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिवचरण गोयंका यांनी बाजी मारली आहे.
आज आखाडा बाळापूरचा जर निकाल पाहिला तर चार पक्ष एका बाजूला आणि फक्त शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही दोन पक्ष एका बाजूला, सर्व मातबर एका बाजूला आणि आमदार संतोष बांगर आणि आमदार वसमतचे आमदार राजूभाई नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजणांना, सर्व शिवसैनिकांना, सर्व शेतकऱ्यांनी आम्ही ही निवडणूक या ठिकाणी लढवली. या निवडणुकीच्या मार्गदर्शन सर्व संतोष बांगर आमदार साहेब यांचं या ठिकाणी होतं. आपण जर पाहिलं तर मागच्या प्रचाराच्या रणभूमीमध्ये आमदार साहेबांच्या आईची तब्येत त्या ठिकाणी बरोबर नव्हती, परंतु त्यांचं सर्व लक्ष या निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेत त्यांचं याच्यावर लक्ष होतं. त्यांचं नेहमी मार्गदर्शन मला राहायचं की संजू पाटील, तुम्ही या ठिकाणी जा, तिथं जा, असं करा, तसं करा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व नेते मंडळींनी, सर्व कार्यकर्त्यांनी ही एक हाती निवडणूक एकजुटीने या ठिकाणी लढवलेली आहे. आणि म्हणूनच आज जर पाहिलं तर त्यांना भोपळा सुद्धा या ठिकाणी फोडता आलेला नाही. 18पैकी 17 जागा हे आम्ही आमदार संतोष बांगर आणि नवघरे साहेब आणि श्रीरामदादा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवडून आणल्या. फक्त आता जो अपक्ष एक आलेला आहे, तो अपक्ष या ठिकाणी निवडून आलेला आहे. त्यांना एक सुद्धा उमेदवार या ठिकाणी 0 विरुद्ध 17 या ठिकाणी मार्केट कमिटीचा हा निकाल या ठिकाणी आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळालेला आहे.
विरोधकाचा भोपळा.
भोपळा.
भोपळा, भोपळा.
शरद पवार राष्ट्रवादी, काँग्रेस, उबाठा आणि ती एका माणसापुरती जी भाजप राष्ट्र म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जो जिल्हा अध्यक्ष आहे, बाकीच्या कार्यकर्त्याची इच्छा होती की शिवसेनेसोबत जायचं, पण एका भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षानं दुसरीकडे हात मिळवणी केली आणि त्याच्या नशिबाला काय आलं?
भोपळा.
त्याच्यासारखाच भोपळा.
ही परिस्थिती झाली. इशारा काहीच नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा, माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाचा विजय आहे. या ठिकाणी सर्व पार्ट्या एकीकड आणि संतोष बांगर आणि राजू नवघरे हे दोघं सोबत होते, ध्यानात ठेवा. बाकीचे सगळे एकीकडे झाले तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, कितीही समोरून आले तर हा घाबरणारा संतोष बांगर नाही, हा बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी दाखवलं की मुख्यमंत्री काय असतो, त्या मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांचा हा चेला आहे, ध्यानात ठेवा.
आमदार बांगर साहब, तुम आगे बढ़ो.
एकतर्फे विजय तुम्हाला सांगतो की या ठिकाणी झालेला आहे. ते एक अपक्ष निवडून आलाय आणि बाकी 18 पैकी 17 जागा हे तुम्हाला सांगतो की आमच्या संतोष बांगर आणि राजूभाऊ नवघरे यांच्या निवडून आले.